काही दिवसांपूर्वी आपण एक करमाळा तालुक्यातील एक बातमी पाहिली होती. ती बातमी अशी होती की करमाळा तालुक्यातील गट हे मधमाशी संवर्धनासाठी प्रयत्न करत आहेत, मधमाशी संवर्धनासाठी प्रशिक्षण घेत आहेत, मधमाशी संवर्धनासाठी त्यांनी गावामध्ये पेट्यासुद्धा आणलेल्या आहेत. याच कामाला अनुसरून केंद्रीय मधमाशी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे येथील प्रशिक्षक श्री कळसाईत सी एस सरांनी मत व्यक्त केलं आहे. काय आहे ते नेमकं मत, आज जाणून घेऊयात आजच्या बातम्यामध्ये. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या फार्मर कपच्या. करमाळा तालुक्यात खरं तर हे पाणी फाउंडेशन आणि विद्यापीठातील शास्त्रज्ञ यांचं यश आहे. आपण निसर्गामध्ये इकोसिस्टीम नाश करत चाललो आहोत, त्यामुळे ही इकोसिस्टीम जपण्यासाठी आपल्याला केमिकल फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाइड्स वापरणं योग्य नाही. पाणी फाउंडेशन व विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी दिलेल्या एस ओ पी ह्या इकोसिस्टीमला अत्यंत पूरक अशाच आहेत. याचे हे उत्तम उदाहरण आहे. तुरीवर मधमाशांचे पोळं तालुक्यात वाढत आहेत. मधमाशी ही अत्यंत संवेदनशील आहे, तिला सुरक्षित असणाऱ्या वातावरणातच ती वास्तव्य करते, असं मत या ठिकाणी श्री कळसाईत सरांनी व्यक्त केलेलं आहे. खरं तर करमाळा तालुक्यातील गटांचे खूप खूप अभिनंदन, कारण हे गट मधमाशी संवर्धनासाठी खूप प्रयत्नशील आहेत, प्रयत्न करत आहेत. या गटाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत रहा बातम्या फार्मर कपच्या.